ही आहे बेळगाव जिल्ह्यातल्या खानापूर तालुक्यामधल्या नंदगड गावातल्या कुंभार गल्लीतील गणेश मूर्ती बनवणाऱ्या गणेश मूर्तिकारांची लगबग. उद्यापासून सुरू होणाऱ्या गणेश उत्सवाच्या गणेश मूर्तींना रंगरंगोटी करत शेवटचा हात मारत आहेत हे गणेश मूर्तिकार. कुंभार गल्लीमध्ये शेकडो वर्षापासून पारंपरिक श्री गणेश मूर्ती बनवल्या जातात. नंदगड पंचक्रोशीतील भाविक याच ठिकाणी येऊन गणेश मूर्ती घेऊन आपल्या घरी जाऊन गणेश मूर्तींची स्थापना करतात. गणेश उत्सवाच्या तयारीचा बेळगाव लाईव्हने घेतलेला आढावा.
ननगडगावचे प्रसिद्ध मूर्तिकार कपिल कुंभार, तसेच ज्येष्ठ मूर्तिकार ईश्वर गडकरी, महादेव गडकरी, D M Pate, D M Kumbhar, तसेच शिवाजी गडकरी हे मूर्तिकार आहेत. या ननगड पंचक्रोशीतील सार्वजनिक गणपती असो अथवा घरगुती गणपती असो, इथूनच या ठिकाणी घेऊन जात असतात. उद्या पहाटेपासून या ठिकाणी बरीचशी अशी अलोट गर्दी या ठिकाणी असते. प्रत्येक गावकरी इथे येऊन मोठ्या संख्येनं गणपती नेत असतात. तसेच या ठिकाणी आमच्या ननगडला लागूनच असलेलं चन्नेगडी गावचं एक वैशिष्ट्य आहे. चन्ने गावातील चन्नेवाडी गावातील सर्व नागरिक या ठिकाणी सामूहिकरित्या येऊन आपापले गणपती घरी घेऊन जात असतात आणि सतत हा दहा अकरा दिवस चालणारा उत्सव अमाप उत्साहाने येथील नागरिक साजरे साजरा करत असतात. आणि ननगड गावचे प्रसिद्ध मूर्तिकार ईश्वर गडकरी यांच्या कला केंद्रामध्ये आम्ही इथं आलेलो आहोत. या ठिकाणी त्यांचा पारंपरिक पद्धतीनं पिढ्यानपिढ्या चालत आलेला हा मूर्ती बनवण्याचा छंद त्यांनी जोपासलेला आहे. आणि या ननगड गावामधून या कुंभार गल्ली येथून असंख्य अशा मूर्ती ननगड पंचक्रोशीतील नागरिक घेऊन जाऊन आपापल्या घरी घटस्थापना स्थापन करतात व सतत दहा दिवस त्यांची पूजा करून या ठिकाणी हा उत्सव साजरा करतात.
आम्ही जातीनंच कुंभार असून फार पूर्वीपासून पारंपरिक आमची ही कला आहे आणि वडिलोपार्जितच हा गणपतीचा धंदा सुरू आहे. आम्हाला पण माहिती नाही कधीपासून चालू आहे आणि आज आम्ही आज प्रगतीपथावर आहे आणि आज जवळजवळ आम्ही एक दोन हजार गणपती बनवतो आणि आजूबाजूच्या खेड्यांना सप्लाय करतो आणि होलसेल दरानं पण देतो आणि रिटेल दरानं पण देतो. सार्वजनिक गणपती पण आमच्याकडे असतात.
कपिल कुंभार नंदगड मूर्तिकार आहेत. आज बरीच वर्ष आली आम्ही इथं मूर्त्या बनवतो.
आणि आता ज्या मूर्त्या चाललेल्या आहेत पेंटिंगसाठी, माझे सहकारी मित्र आहेत, ते इथे काम करतायत आणि त्या सर्वांच्या हस्ते हे चाललेलं आहे काम पेंटिंगचं. जशा मूर्त्या वाढत जातात आणि तशी रेट पण वाढत जाते, तशी रंगांची पण रेट वाढत जाते. त्याच्यामुळं लोकांना याचा थोडा मोबदलाही मिळतो आणि थोडं महाग बी पडतंय. दोन्ही दृष्टिकोनातून इथं काम चाललेलं असतंय. आणि आज बरीच वर्ष आली तर कपिल कुंभार आपल्या मूर्तिकार कलाकार आहेत ते आणि इथं मूर्त्याचं काम चालू करतात.
लाडक्या बाप्पाच्या आगमनाची तयारी सर्वत्र सुरू असताना कधी एकदा गणपती बाप्पा येतात आणि विराजमान होतात आणि आवडता सणाची सुरुवात कधी होते याकडेच सर्वांचे लक्ष लागलेले आहे. Bureau report, Belgaum live.